नवापूर तालुक्यातील दापूर बोरपाडा गावातील वनहक्क दावेदाराच्या मालकी हक्क मिळालेल्या जमिनीत बेकायदेशीरपणे घुसून शेतकऱ्यांना न विचारता जमिनीचा सर्वे करीत असताना शेतकऱ्यांनी विचारले असता त्यांना उडवाउडवीचे उत्तर दिले गेले. साक्री येथील रहिवासी असलेले रमाकांत काकुस्ते नावाच्या इसमांनी फोन करून सांगितले की सदर सर्वे हा सोलर प्रोजेक्ट कंपनीचा सर्वे आहे. दापूर व बोरपाडा हे गावे पैसा कायदा अंतर्गत येत असल्यामुळे व आदिवासी वनहक्क कायदा दोन हजार सहा नियम दोन हजार आठ सुधारित अधिनियम दोन हजार बारा नुसार वन जमिनीवर कोणतेही सरकारी खाजगी प्रोजेक्ट राबविताना ग्रामसभेची व वनहक्क समितीची परवानगी घेतल्याशिवाय आदिवासींच्या जमिनीत कोणत्याही प्रकारचा सर्वे करता येत नाही. असे असताना सुद्धा दापूर व बोरपाडा ग्रामपंचायत व वनहक्क समितीला तसेच शेतकऱ्यांना पूर्वसूचना न देता परस्पर सर्वे चालू आहे. हा सर्वे बेकायदेशीर असून आदिवासींना देशोधडीला लावण्यासाठी वन खाते व कंपनीवाले प्रयत्न करीत आहेत. तरी बेकायदेशीर सर्वे ताबडतोब बंद करून त्याची चौकशी करावी व चिंचपाडा वन क्षेत्रपाल यांनी परस्पर सर्वे करण्यासाठी परवानगी कशी दिली, या प्रोजेक्टमुळे किती वनक्षेत्र व आदिवासी वनहक्क दावेदार बाधित होणार आहे याची पण चौकशी करून संबंधित वन अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी comrade Karansingh Kokani, comrade O T Gavit, comrade Sheetal Gavit, comrade Vikram Gavit, comrade Jalamsingh Gavit तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने. नवापूर तालुक्यात दापूर, कामोद आणि बोरपाडा वन क्षेत्रामध्ये अचानकपणे प्रायव्हेट कंपनी, सोलर कंपनीचे मालक हे येऊन परस्पर मोजणी करतायत प्रोजेक्ट राबवण्यासाठी. ना शेतकऱ्याला पूर्वसूचना दिली, ग्रामपंचायतीला न कळवता परस्पर सर्वे चालवता वन खात्याच्या इशाऱ्यावर. त्याच्याबद्दल आम्ही तक्रार दाखल केली आहे की स संबंधित जे बेकायदेशीरपणे मोजणी करून आदिवासींना जमिनीपासून बेदखल करण्याचा प्रयत्न करतायत ते वन खातं आणि सोलर प्रोजेक्टच्या कंपनीचे मालक यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून आदिवासींना न्याय देण्यात यावा. दुसरं, नवापूर तालुक्यातील आदिवासी वन हक्क दावेदारांना जे वनपट्टा मिळालेला आहे त्या वनपट्ट्यात सोलर पी कुसुम सोलर योजनेचा मंजूर झालेला असून सुद्धा त्या योजनेचा लाभ देण्यात आलेला नाही. तो लाभ देण्यासाठी माननीय तलाठी यांचा दोन दाखले लागतात, ते तलाठी नवापूर तालुक्यामध्ये देत नाही, ते दाखले दे द्यायला पाहिजे आणि आदिवासींना हा कुसुम सोलर पंप योजनेचा लाभ देण्यात यावा ही मागणी होती. त्याच्यानंतर नवापूर एम I D सीमध्ये आदिवासींना न विचारता, आदिवासी शेतकऱ्यांना न विचारता परस्पर एम I D सीच्या नावावर अधिग्रहण केलेलं आहे. तसेच आदिवासींच्या जमिनीत बेकायदेशीरपणे बांधकाम सुरू आहे, त्या बांधकाम करणाऱ्या ठेकेदार आणि कंपनीवर कायदेशीर गुन्हा दाखल करून आदिवासींच्या जमिनी या परत करण्यात यावा आणि शासनाने आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जमिनी सुधारण्यासाठी अनेक योजना राबवलेल्या आहे. एकशे तेहतीस योजनेचा जी आर काढलेला आहे, परंतु त्या जी आरच्या अंमलबजावणी आपल्या नव नवापूर तालुक्यात होत नाही. आणि आदिवासी स्वखर्चाने बोरवेल आणि जमिनी सपाटी करीत असताना आदिवासींच्या जमिनीमध्ये बोरवर बोरवेल आलं तर त्या बोरवेल मालकांना धमक्या दिल्या जातात, त्यांचे बोरवेल गाड्या जप्त करतात, ट्रॅक्टर जप्त करतात आणि आदिवासींना सुधारित शेती करण्यापासून वंचित करताय वन खातं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि Nandurbar तालुक्यातील धानोऱ्या गावातील शेतकऱ्याच्या शेतात नांगरटी करत असताना वन खात्याने ट्रॅक्टर जप्त केलेला आहे, तो ट्रॅक्टर ताबडतोब शेतकऱ्याला देण्यात यावा, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने येणाऱ्या दिवसात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेला आहे.